नमस्कार, मी आहे माधुरी. माधुरी हेल्दी फूड चॅनलमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत करत आहे. आता वाजले आहे सकाळचे साडेसात वाजलेले आहेत आणि मी आता तुम्हाला चटपटीत अशी मटकीची भाजी जी मी डब्याला करणार आहे यांना आणि मानसला, तर ती दाखवत आहे. तर आता माझी वेळ झालेली आहे की मी गरम पाण्यामध्ये रोज एक चमचा मध घेते, तर ते तुम्हाला दाखवते आणि भाजी पण दाखवते छानपैकी. हे बघा, एक ग्लास गरम पाणी मी घेतलेलं आहे छोट्या पातेल्यामध्ये. आता थोडंसं कोमट होईपर्यंत मी किती गरम करते आणि एक चमचा मधात विरघळून मी एक ग्लास पाणी पिते रोज सकाळी. कोमट झालेलं आहे पाणी, गॅस बंद करते. हे बघा, आता ग्लासभर पाणी घेते सगळं, थोडं कमी घेते मी, ग्लास मोठा आहे ना. आता एक चमचा यामध्ये मध टाकते. हे बघा, एवढंच घ्यायचं आहे आपल्याला, एवढंच घ्यायचं आहे, जास्त नाही घ्यायचं आणि कडक पाणी नाही घ्यायचं, नाहीतर त्याचे हानिकारक असे आपल्या शरीरावर परिणाम होतात. तर गरम पाणी खूप कडक नाही घ्यायचं आपल्याला, असं मस्तपैकी हलवून मी आता पाणी घेते. हे बघा, आता गरम पाणी पिऊन झालेलं आहे माझं. आता मी तुम्हाला मटकीची भाजी दाखवते झटपट अशी, कारण खूप उशीर झालेला आहे आता, स्कूल माणसं लवकर आहे आज. ओके, हे बघा, कढई तापली आहे, मी आता तेल टाकते दोन चमचे. बाहेर मस्त वातावरण आहे, पाऊस पडतोय बारीक बारीक मस्त, आणि मातीचा सुगंध खूपच सुंदर, खूप छान दरवळतोय. आता तेल गरम होईपर्यंत थांबवून आपण आता मोहरी टाकूया. मोहरी छान अशी मस्त तडतडून द्या, ठीक आहे. त्याच्यानंतर मी जिरं टाकते. ओके, हे बघा, आता थोडं जिरं टाकते आणि मी भाज्यांमध्ये हिंगसुद्धा टाकते, तर थोडं हिंग पण टाकते मी, हलवून घेते. ठीक आहे, तयारी करून ठेवलेली आहे मी, कारण की झटपट व्हायला पाहिजे ना. मी आता छानपैकी हे टाकते कढीपत्ता, कढीपत्ता टाकते.
ठीक आहे, आता कांदा टाकूयात. छान फोडणी भाजायला पाहिजे व्यवस्थित. कांदा टाकून घेते. फोडणी छान तडतडली की आपल्याला कांदा टाकायचा आहे. बाहेर वातावरण खूपच छान वाटतंय. हे बघा, मी दाखवते एकदा तुम्हाला. हे बघा, खूप मस्त फ्रेश वाटतं एकदम. आता हे भाजून घेते कांदा चांगला. कांदा चांगला भाजायचा म्हणजे मटकीची टेस्ट भन्नाट येते. मानस उठ, अजून उठलेला नाहीये. आता साडेसात वाजून पाच मिनिटं झालेली आहेत. ठीक आहे, कांदा भाजतोय. आता मी हे बघा, ही येळून घेतली आहे मटकी व्यवस्थित. आणि मी अशी जी माझ्याकडे पुरणपोळीची जी गा चाळणी आहे त्याच्यामध्ये स्वच्छ धुवून घेतली आहे आणि येळून घेतली आहे. का तर थोडीशी माती असू शकते मटकीमध्ये, तर ती निघून जाते माती. असं साफ केली धुतली की मटकी भाजून घेते, एक दोन मिनटं भाजून घेते. किती सुंदर अशी दिसते बघा, किती छान दिसते मटकी बघा, अशी छान फुलली आहे. हे बघा, आता छानपैकी भाजून झालेली आहे मटकी. आता मी याच्यामध्ये हळद टाकते, थोडीशी हळद, धने पावडर आहे ती टाकते. आपल्या गरजेनुसार तुम्हाला कशी टेस्ट लागते, तिखट आणि तसं तुम्ही करू शकता, कमी तिखट. ओके, मी मसाला टाकला आहे मी जो घरी करते तो, आणि अर्धा चमचा लाल तिखट म्हणजे मिरची पावडर टाकते. हे बघा, भाजून घेते मसाला पण याच्याबरोबर, मटकीबरोबर. आणि पाणी गरम करायला ठेवलं आहे, गरम पाणी टाकणार आहे मी मटकीमध्ये. टोमॅटो टाकते, थोडीशी कोथिंबीर टाकते, नंतर पुन्हा टाकणार आहे कोथिंबीर. एवढी छान होती भाजी, मस्त होती एकदम.
सकाळच्या गडबडीमध्ये अशी झटपट छान भाजी करायला पण सोपी असते आणि खायलासुद्धा मस्त लागते. ठीक आहे, आता मी हे परतून घेतलंय. आता राहिलं आहे मीठ, राहिलं आहे फक्त. हे बघा, मीठ टाकून घेते, परतून घेते थोडीशी. ठीक आहे, आता गरम पाणी केलेलं आहे, ते गरम पाणी टाकते. हे बघा, गरम पाणी करून मी टाकत आहे. शिजायला पाहिजे ना मटकी, म्हणून गरम पाणी पटकन टाकलंय, म्हणजे झटपट होईल आपली मटकीची भाजी. ठीक आहे, आता एक सात आठ मिनटं मी झाकण ठेवून उकळी येऊन देते भाजीला. मस्त सुगंध ठेव सुटलेला आहे भाजीचा, मटकीच्या. आता मी झाकण ठेवते, किती सुंदर दिसते बघा, तवंग आलेला आहे तेलाचा. सात आठ मिनटं बारीक गॅसवर मी आता मटकी शिजायला ठेवते. हे बघा, आता आम्ही चहा पितोय दोघं, मस्त. मी गवती चहा करते ना, आणि आता मानसला चपाती आणि चहा हवाय तर तो देते त्याला. ओके, चहा पिऊन झालेला आहे. आता भाजीची किती शिजली आहे ते बघते मी. ओके, हम्म, भाजी शिजली आहे. हे बघा, मी दाखवते तुम्हाला. फुगली आहे मस्त अशी टम्म अशी मटकी. थोडासा रस्सा ठेवते मी, तो आटून जाईल ना थोडी थंड झाली की. तोपर्यंत मी चपातीची आणि भाकरीची तयारी करते. आता झालेली आहे मटकी. ठीक आहे, मी सर्व करते आणि तुम्हाला दाखवते ही मटकी किती छान दिसते ते. हे बघा, मटकीची भाजी तयार झालेली आहे. झटपट अशी चमचमीत अशी मटकीची भाजी झालेली आहे. आता मी टिफिनला ती भरते. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मटकीच्या भाजीचा तो नक्की कळवा आणि नेहमीप्रमाणे लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you so much. Bye bye.